जळगाव जिल्ह्यातील यावल तालुक्यातील अट्रावल हे जागृत मुंजोबा देवस्थान आहे. या मुंजोबा देवस्थानच्या यात्रा उत्सवाला दिनांक 10 फेब्रुवारी पासून सुरुवात झालेली आहे. महिनाभर चालणाऱ्या यात्रा उत्सवात शनिवार, सोमवार असे लागोपाठ 4 वारामध्ये ही यात्रा इथे भरली जाते आणि साजरी केली जाते. या यात्रेमध्ये संपूर्ण राज्यभरातून यात्रा उत्सवात हजारो संख्येने भाविक भक्त दर्शनासाठी येत असतात. पंचमंडळाकडून यात्रेत पूर्ण तयारी करण्यात आलेली असून प्रशासनाने चोख व्यवस्था ठेवलेली आहे. यात्रेसाठी यावल आगार, भुसावळ आगार, जळगाव आगार, रावेर आगार व जळगाव जिल्ह्यातील सर्वच आगार आणि जळगाव जिल्ह्याच्या बाहेरील आगाराने बस व्यवस्था चांगल्या प्रमाणाने उपलब्ध करून दिलेली आहे. यामुळे भाविकांना मुंजोबा महाराजांचे दर्शन हे सुलभ आणि आरामदायी करता येईल. भक्तांच्या नवसाला पावणारा मुंजोबा म्हणून या मुंजोबाची संपूर्ण देशभरात प्रसिद्धी आहे. सालाबाद प्रमाणे यंदाही महिन्यात फक्त शनिवार आणि सोमवार ही यात्रा भरत असते. मुंजोबाचं दर्शन घेण्यासाठी असंख्य प्रमाणात भाविकांची गर्दी ही पाहावयास मिळते. या ठिकाणी वरमभट्टीचा प्रसाद नैवेद्य चढवण्यासाठी फार मोठी गर्दी करतात. हो, यात्रा उत्सव संपन्न झाल्यानंतर मुंजोबा महाराज स्वतःच अग्निडाग घेतला असल्यामुळे या ठिकाणी या यात्रेला अनन्य असे साधारण महत्त्व आहे. या यात्रेकरता व्यवस्थापन समिती म्हणजे दीपक तायडे, संस्था अध्यक्ष राजेश्री कोळी, विजय कोळी, हेमंत कोळी, हितेश कोळी, समाधान कोळी, आकाश कोळी, निकेश निलेश कोळी, पंकज कोळी आदीच्या वतीने संपूर्ण यात्रेचे व्यवस्थापन हे करण्यात येत आहे.
हे खूप छान दर्शनाचा कार्यक्रम आहे आणि खूप छान म्हणजे आपले पोलीस आहेत, सर्व सहकारी आहेत, खूप छान इथे हाय.
किती वर्षापासून आपण येत आहे ते?
मी आता माझ्या लग्नाला 8 वर्ष झाले. मी 8 वर्षापासून येते माझ्या मिस्टरांसोबत.
हां. या ज्या मुंजोबाच्या यात्रेला येत आहे त्याचा अनुभव काय भेटला तुम्हाला आजपर्यंत?
अनुभव एकदम छान अनुभव आहे इथला, म्हणजे जास्त गर्दी नाही, काही नाही आणि एकदम छान वातावरण आहे आणि खूप मान इथे मानले जातात. मुंजोबा पूर्ण इच्छा पूर्ण करतात भक्तांच्या, त्यामुळे खूप इथे गर्दी होते.
आपली इच्छा वगैरे पूर्ण झाली आहे का?
मी अजून इच्छा काही मी काही मागितलंच नाही, पण आता माझी इच्छा जर का पूर्ण झाली, मी आता मागितलं, माझी इच्छा जर का पूर्ण झाली तर आम्ही सुद्धा इथे मान देणार आहोत.
हां. हां.
आज अट्रावलचा मुंजोबा हे सुप्रसिद्ध असं ठिकाण आपल्या खानदेशामधलं, जळगाव जिल्ह्यातलं, या ठिकाणी आज पहिला दिवस या ठिकाणी सुरू आहे. या ठिकाणी भाविकांची अतिशय उत्स्फूर्त गर्दी आहे. आशीर्वाद घेण्याकरता, कोणी मान फेडण्याकरता या ठिकाणी येतात. त्या ठिकाणी 4 सोमवार केले जातात. हे अतिशय महत्त्वाचं आणि हे जे म्हणजे मानाचं स्थान या ठिकाणी मानलं जातं अट्रावलच्या मुंजोबाचं. या ठिकाणी भाविकांची गर्दी आणि या ठिकाणी भाविकांचा आशीर्वाद घेण्याचं काम या ठिकाणी सुरू आहे.
तुम्ही किती वर्षापासून इथे येत आहे?
मी मागील 10 वर्षापासून या ठिकाणी येतो आणि या ठिकाणी मुंजोबाचं दर्शन घेऊन या ठिकाणी काही ना काही आराधना असतात मनातल्या, त्या पूर्ण व्हाव्या या हिशोबाने सर्व भाविक येत राहतात.
कुठून आले होते आपण?
मी वरणगाव.
दीपक सोमातायडे, मी पण इथे ट्रस्टचा संचालकच आहे. मुंजोबा देवस्थान हे मागच्या 4 शतकांपासूनची परंपरा आमची आहे. येथे माघ महिन्याच्या पौर्णिमेपासून, माघ महिन्याच्या सुरुवातीपासून पौर्णिमेपर्यंत आमची यात्रा भरत असते. या महिन्याच्या सोमवार आणि शनिवार हे मुख्य गर्दीचे दिवस असतात. इथे अगदी पूर्वीपासून येणारे जे भाविक आहेत त्यांची श्रद्धा अशी आहे की इथे जो नवस मानला जातो दर्शनाला आल्यावर तो नक्कीच पूर्ण होतो. तर त्यांनी मानलेला नवस देण्यासाठी इथे भाविक खूप गर्दी करतात. आजूबाजूला असलेलं गुजरात असेल, मध्य प्रदेश असेल, तिथून सुद्धा भाविक इथे जास्त येतात. आमच्या ट्रस्टकडून नेहमीच भाविकांची गैरसोय होऊ नये म्हणून आम्ही सगळी व्यवस्था करतच असतो. त्याच्यामध्ये मुख्यत्वाने पाणी पुरवठ्याची सोय असेल, त्यांच्या बॅरिकेटिंग्स असतील, पोलीस प्रशासनाकडून त्यांच्याकडून मदत असेल, आमच्याकडून सिव्हिल हॉस्पिटल्सकडून जे काही ॲम्ब्युलन्स वगैरे असतील ते आम्ही त्यांच्या सोयीसाठी मागवलेले असतात. त्याच्यानंतर आलेल्या सगळ्या भाविकांच्या नवस देण्यासाठी आलेल्या भाविकांना एक सेपरेट व्यवस्था आम्ही दर्शनासाठी केलेली असते, जेणेकरून त्यांच्या वेळेची बचत होईल. नवस देताना त्याच्यामध्ये भाविक लोण्याचा प्रसाद देतात किंवा त्याच्यात बट्टीचा वरणाचा प्रसाद असतो आणि खूप मोठ्या श्रद्धेने येणारी जी गर्दी आहे ही अगदी सुख समाधानाने दर्शन घेऊन इथून परत जात असतात. दरवर्षीचा हा महोत्सव आहे, हा जवळजवळ पौर्णिमेपर्यंत साधारण 15 दिवस हा चालू असतो. आणि यात्रा संपल्यानंतर इथे जमा झालेला सगळा नैवेद्य असेल किंवा हार, पुष्पहार जे काही अर्पण केलेलं असतं मुंजोबा देवस्थानामध्ये ते सर्व थोड्या दिवसानंतर कालांतराने सातपुड्यातून एक ज्योत येते आणि त्याचा अग्निडाग घेऊन त्याचा ब्लास्ट होत असतो. हे सगळं ॲटोमॅटिक घडतं. आपण इतर देवस्थानांमध्ये ज्या आख्यायिका आहेत ह्या फक्त आपण ऐकलेल्या असतात की इथे घडून गेलेलं आहे, इथे दरवर्षी घडतं, हे आम्ही अभिमानाने सांगतो.
काय नाव आपलं?
पराग बोळे, भुसावळ.
काय बोलणार आपण आज मुंजोबा यात्रेला आलेला आहे?
मुंजोबाची यात्रा सालाबादाप्रमाणे यावर्षीसुद्धा आहे आणि दरवर्षी आम्ही दर्शनाला येतो.
किती वर्ष झाले आपल्याला इथे?
दर्शनाला तर मी माझ्या वयाच्या 15व्या वर्षापासून येतो, म्हणजे मला 25-30 वर्षापासून मी इथं दर्शनाला येतो.
हां
आणि आज पहिला दिवस असल्यामुळे गर्दी कमी आहे थोडी, त्यामुळे दर्शन व्यवस्थित झालं.
हां.
आणि महत्त्वाचं म्हणजे दरवर्षापेक्षा यावर्षी मंदिर संस्थांनी बंदोबस्त चांगला ठेवलेला आहे आणि लाईनीत अगदी लोक व्यवस्थित दर्शन घेत आहेत. पोलीस बंदोबस्त चांगला आहे, कुठल्याही प्रकारचं गैरकृत्य होईल असं काहीच वातावरण नाही आहे.
या यात्रेचं वैशिष्ट्य काय आहे मेन?
या यात्रेचं वैशिष्ट्य म्हणजे मुंजोबाला मानणारे लोक खूप आहेत आणि मुंजोबाचं जे महत्त्व आहे त्याच्यामुळे इथं लहान बाळांना, लहान मुलांना दर्शनासाठी लोक आणतात. इथं यात्रासुद्धा भरते चांगल्या प्रकारे आणि यात्रेमध्ये आनंद घेतात लोक.
किती वर्षापासून असते ही यात्रा?
हे तर बऱ्याच वर्षापासून आहे, सांगता येणार नाही तिथं, म्हणजे आमच्या जन्माच्याही आधीपासून असेल, म्हणजे सांगता नाही येत किती वर्षापासून, फार पूर्वीपासून आहे. परंतु आता इथं डेव्हलपमेंट चांगली झाली आहे, मंदिर चांगल्या प्रकारे डेव्हलप झालं आहे. त्याच्यानंतर समोरच्या शेतांमध्ये पीक लावू न देता तिथं व्यवस्था चांगली करते संस्थान. अशा प्रकारे व्यवस्थित कार्यक्रम यावर्षी पार पडतो आहे.
राजश्री स्वप्नील कोळी.
हां.
मी मुंजोबाची अध्यक्ष आहे. या माघ महिन्यात यात्रा भरते. 10 तारखेला पहिला वार 10 तारखेचा पडला शनिवार आणि भाविक मोठ्या प्रमाणाने येतात इथे. त्यांची श्रद्धा आहे आणि मान नवस फेडण्यासाठी येतात.
या ठिकाणी कुठून कुठून भाविक येतात?
काय?
या ठिकाणी भाविक कुठून कोणत्या कोणत्या गावातून येतात?
हां, या ठिकाणी भाविक खूप दूर दूरून येतात आणि काय खूप लांबवरून येतात आणि त्यांच्यासाठी आम्ही हे केलेलं आहे, ठिकठिकाणी पाण्याची व्यवस्था केलेली आहे.
या ठिकाणी नवस काय फेडतात तिथे?
नवस काय?
काय असतं त्याच्या नवस फेडण्यासाठी? चटणी भाकर वगैरे?
हा, काय असतं? रोडग्यांचा प्रसाद असतो आणि लोणी वगैरे असं असतं. त्याप्रमाणे नवस फेडता इथे.